कसं आहे ट्रॅफिक पब्लिक, इसको बोलते मराठा आरक्षण. चला भाई, कसं आहे पब्लिक? कुठं जायचंय? मराठा आरक्षणासाठी मातोरी येथे तुफान गर्दी पाहू शकता तुम्ही मित्रांनो. मनोज जरांगेचा ताप आणखी इथं आलेला नाहीये, आणखी त्यांचं मातोरीमध्ये आगमन नाही झालेलं पाहू शकता. आम्ही आता पुढे पुढे चाललोय. मनोज जरांगे पाटील पाठीमागून येते. कसं आहे पब्लिक मित्रांनो, आता जेवढं आहे मुंबईमध्ये कसं होईल? बम बम मुंबई. शकता गाड्यांचं नियोजन मातोरीमध्ये केलेलं आहे. आणखी तापात यायचा विषय नजार त्यापेक्षा भयानक दिसेल. ही पब्लिक पाहू शकता तुम्ही रोडवरती, तेवढी ट्रॅफिक पण तेवढंच आहे. जेवणाची सोय केली आहे तिकडे. एक मराठा, एक मराठा, लाख मराठा पब्लिक येत आणखी ना छोटा नजारा आहे. या बाय, जेवणाची सोय.